शेलवड येथील शेतकऱ्याच्या गोठ्याला भीषण आग, समाजसेवक विजय चौधरी यांच्याकडून मदतीचा हात. बोदवड तालुक्यातील शेलवड येथे एका दुर्दैवी घटनेत शेतकरी श्री सतीश चौधरी यांच्या जनावरांच्या गोठ्याला भीषण आग लागली. या आगीत जनावरांच्या चाऱ्यासह शेतीचे महत्त्वाचे साहित्य जळून खाक झाले. शेतकऱ्याचे लाखो रुपयाचे नुकसान झालेले आहे. या संकट काळात समाजसेवक विजय चौधरी यांनी तातडीने धाव घेत मदतीचा हात पुढे केलेला आहे. घटनेचा थरार आणि नुकसान. मिळालेल्या माहितीनुसार सतीश चौधरी यांच्या गोठ्याला अचानक आग लागली. आगीची तीव्रता इतकी मोठी होती की पाहता पाहता गोठ्यातील शेती उपयोगी अवजारे आणि साहित्य जळून खाक झाले. यामध्ये सतीश चौधरी यांचे मोठे आर्थिक नुकसान झालेले असून त्यांच्यासमोर उदरनिर्वाहाचा प्रश्न उभा ठाकलेला आहे. विजय चौधरी यांच्याकडून त्यांना त्वरित सांत्वन व मदत मिळण्याची माहिती समोर येत आहे. समाजसेवक विजय चौधरी यांनी आपल्या मित्रपरिवारासह तातडीने घटनास्थळी भेट दिली. त्यांनी नुकसानग्रस्त कुटुंबाचे सांत्वन करत एवढाच न थांबता स्वखर्चातून त्यांना तातडीची अल्प मदत सुपूर्द केली. त्यांच्या या कृतीमुळे हतबल झालेल्या शेतकरी कुटुंबाला मोठा आधार मिळालेला आहे. शासकीय मदतीसाठी पाठपुरावा. विजय चौधरी यांनी केवळ वैयक्तिक मदतच केली नाही, तर त्यांनी तातडीने शासकीय यंत्रणेतील संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क साधत त्यांनी प्रशासनाला घटनेचा तात्काळ पंचनामा करण्यात यावा, नुकसानीचा अहवाल तयार करून सतीश चौधरी यांना शासकीय नुकसान भरपाई मिळवून द्यावी, अशी मागणी केलेली आहे. विजय चौधरी आणि त्यांच्या मित्र परिवाराने दाखवलेल्या या तत्परतेमुळे आणि मदतीमुळे नुकसानग्रस्त शेतकरी सतीश चौधरी यांच्या चेहऱ्यावर दिलासा आणि समाधान पाहावयास मिळालेले आहे. परिसरातून विजय चौधरी यांनी केलेल्या या सामाजिक कार्याचे कौतुक होत आहे.
मंडळी, बोदवडकरांसाठी एकदम खुशखबर. आता लग्न, रिसेप्शन, बर्थडे पार्टी किंवा कोणताही खास सोहळा असो, जळगाव, नाशिक, मुंबईला धाव घेण्याची गरजच नाही, कारण बोदवडमध्येच सुरू झाले आहे अग्रवाल लॉन्स. भव्य, प्रशस्त आणि एकदम सुसज्ज. इथे मिळतात लग्न समारंभ व जेवणासाठी स्वतंत्र मोठा आणि आकर्षक हॉल, फर्निचर युक्त 25 पेक्षा जास्त रूम्स, तेही अटॅच बाथरूमसह, गार्डन आणि मुलांसाठी खास प्ले एरिया, भरपूर पार्किंगची मस्त सोय, स्वच्छता आणि जनरल व्यवस्थापन सुविधा ऑन पॉइंट. तुमच्या खास दिवसाला करू शकता अजून खास, स्टायलिश, भव्य आणि सुंदर. पत्ता: अग्रवाल लॉन्स, मलकापूर रोड, जय मातादी जिनिंग जवळ, बोदवड. संपर्क: मोहित अग्रवाल. Call now 9422292711 and 9370745705.
Bodwad शहरातील कच्ची ताब्याच्या घरांचा भव्य रहिवासी प्रकल्प म्हणजे नियोजित जयनगर.
असं वाटत नव्हतं मला की मी एवढ्या घरामध्ये, ह्या कॉलनीमध्ये येऊ शकेल. आयुष्यात पण सोचलं नव्हतं असं. सुखी जीवनामध्ये जीवन जगून राहिलो आणि जयनगर म्हणजे आमचा खरंच जयच होऊन राहिला. शाळा जवळ आहे, बाजार जवळ आहे. विशेष म्हणजे असं कोण्याच गोष्टीचं असं वाटत नाही की आम्हाला दूर आहे का बुवा, की दूर जावं लागेल, असा विचारच येत नाही मनामध्ये. अख्ख्या बोदवडमध्ये पाण्याचा काळ पडेल, पण आमच्या जयनगरमध्ये इतकी सुविधा करून दिलेली आहे पाण्याची की रोज एक तास प्रत्येकाच्या घरामध्ये बिगर मोटरनं आमची 1000 लिटरची टाकी भरते वर, कारण की एवढं म्हणजे कुठंच भेटणार नाही तुम्हाला, एवढी सुविधा कुठंच भेटणार नाही.